छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
एक मिनिट मागे मागे सारखं जा थोडं मग. दादा इकडे अध्यक्ष.
भारत माता की. हुतात्मा शिवराम हरि राजगुरू, हुतात्मा भगतसिंग, हुतात्मा सुखदेव, भारत माता की.
साहेबांना
या बाजूने नका येऊ प्लीज जरा, कुणी फोटो येत नाही बाकी काय नाही.
संपूर्ण दिवस सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी रात्री दहा पर्यंत अनेक जण मनापासून प्रेमाने या स्मारकाला भेट देत असतात. इथे राजगुरुनगरमध्ये हुतात्मा शासनानं हुतात्मा राजगुरू महाविद्यालयाच्या समोर स्वतः स्मारक केलेलं आहे. तिथेही यानंतर काही जणांची आदरांजली वाहिली जाईल. आणि हुतात्मा राजगुरूचं जन्म ठिकाण जो राजगुरूंचा वाडा आहे तिथेही एक स्वतंत्रपणे शानदार कार्यक्रम होत असतो. त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थिती लावावी अशी मी नम्रपणे विनंती.
तीन थोर असलेले क्रांतिकारक जे आजच्या दिवशी एकोणीसशे एकतीस साली शहीद झाले, ते आपल्या या शहराचे, या जिल्ह्याचे सुपुत्र राजगुरू, भगतसिंग आणि सुखदेव, तीन प्रांताचे तीन हुतात्मे. भगतसिंग पंजाबचे, राजगुरू महाराष्ट्राचे आणि सुखदेव उत्तर प्रदेशांचे. हे तिघं जे क्रांतीचं त्या काळचं एक केंद्र होतं वाराणसी किंवा काशी, त्या ठिकाणी एकत्र झाले आणि त्यांना गुरु भेटले चंद्रशेखर आझाद. आणि ह्या तिन्ही क्रांतिकारकांनी आझादांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली जे क्रांतिकार्य केलं ते आपल्या सर्वांना माहिती आहे, सांगायची गरज नाही आहे. परंतु जेव्हा ते तिघही शहीद झाले, त्यांना फासावर लटकवलं गेलं, त्यांचं वय फक्त बावीस तेवीस होतं. सगळ्यात लहान राजगुरू होते, त्याच्या एक वर्षाने सुखदेव.
आज हुतात्मा दिन आणि या हुतात्मा दिनी स्मरण करण्यासाठी, हुतात्मांचं स्मरण करण्यासाठी खरं तर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष सत्यजित तांबे हे राजगुरुनगर शहरामध्ये आलेले आहेत. Max Maharashtra मध्ये प्रथमतः दादा तुमचं स्वागत. काय दादा, तुम्ही आज इथे आलात, नक्की काय तुम्ही सांगसाल?
नाही, अनेक वर्षांपासूनची माझी इच्छा होती की हुतात्मा दिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी शहीद दिवस जो आपण मानवतो या पूर्ण संपूर्ण देशामध्ये, तर भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या तिघांच्या ह्या आपण कायम नाव घेत असतो, मात्र आपण त्यांचं आठवण करण्यासाठी हा आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. आणि म्हणून आज या ठिकाणी मी सर्व माझ्या सहकाऱ्यांसोबत युवक काँग्रेसचे आमचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष सोमनाथ दौंडकर असतील आणि सर्व खेड तालुक्यातले काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी या सगळ्यांसमवेत आम्ही इथं त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे. खरं तर राजगुरूंचं योगदान आपण पाहिलं आहे की भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये फार मोठं योगदान सुखदेव, राजगुरू आणि भगतसिंग या तिघा शहीदांनी दिलेलं आहे. परंतु आपण पाहतो की राजगुरूंना म्हणायला पाहिजे तितकं या ठिकाणी आपल्याच भागामध्ये त्यांचं स्मारक होणं गरजेचं होतं, त्यांच्या वाड्याचं पाहिजे तसं संवर्धन होणं गरजेचं होतं, पण दुर्दैवाने त्या गोष्टी झालेल्या नाही. येणाऱ्या काळामध्ये त्याचं देखील काळजी युवक म्हणून आम्हाला घेणं गरजेचं आहे, कारण युवकांसाठी एक प्रेरणा हे तिघं राहिलेले आहेत. म्हणजे आपण आम्ही म्हणतो की कायम गांधीच्या मार्गाने आम्ही चालणारे कार्यकर्ते आहोत, त्याच वेळेस आम्ही भगतसिंग, सुखदेव, राजगुरूंच्या देखील मार्गाने चालणारे कार्यकर्ते आहोत असं आम्ही मानतो. म्हणून त्यांना आज या निमित्ताने मी अभिवादन करतो.
धन्यवाद.
जीवन विश्वाला देऊया, जीवन राष्ट्राला, जीवन विश्वाला देऊया. हिंदुस्थानाची शान वाढवा, जीवन विश्वाला देऊया, जीवन राष्ट्राला, जीवन विश्वाला देऊया, जीवन राष्ट्राला, जीवन विश्वाला देऊया, जीवन राष्ट्राला. गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. मेघावरी कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी, एक पणाने भरती पाणी मातीचा घागरी, हिमतडीच्या तट्टानाया तट्टानाया, हिमतडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी ताजा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.